कृषी प्रदर्शनाचं पाचवं वर्ष आहे संजीवनी कृषी महोत्सवाचं. या कृषी महोत्सवामध्ये जवळपास 200 स्टॉल होणार आहेत आणि त्यामध्ये शेती अवजाराचे असतात, त्यासोबतच शेती यंत्राचे असतात, ड्रोन फवारणी असेल, रोपवाटिका असतात, पेस्टिसाईड असेल आणि कन्झ्युमर स्टॉल असे जवळपास 200 स्टॉल या ठिकाणी लागणार आहेत. हे प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि त्यासोबतच उद्योगमंत्री उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, तसेच रत्नाकरजी गुट्टे साहेब आमदार गंगाखेड आणि आमदार राजेशजी विटेकर, पाथरी विधानसभा मतदारसंघ आमदार, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 14 ते 17 तारखेला हे प्रदर्शन राहणार आहे आणि प्रदर्शनामध्ये आकर्षण मोठ्या चांगल्या प्रकारे राहणार आहे. 6 किलोचं कोंबडं राहील, त्यासोबतच 30 किलोचे बोकड राहील आणि बुटकी म्हैस राहील, हे राहणारच आहेत. आणि त्यासोबतच शेतकऱ्यांना माफक दरामध्ये एक हवाई सफर म्हणून हेलिकॉप्टर राईड हे या ठिकाणी राहणार असून 14 ते 17 तारखेपर्यंत या सर्वांचा आनंद आणि माहिती आणि ज्ञानात भर पडण्यासाठी हे कृषी प्रदर्शन उपयुक्त असल्यामुळं यामध्ये सर्व शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
जास्तीत जास्त किती या
आमदार आणि आमदार राजेश विटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा सोहळा होणार आहे. मला सांगण्यात आनंद होतो की संजीवनी कृषी महोत्सवामध्ये ज्या मागण्या आपण मागितलेल्या होत्या, त्या मागण्या या कृषी संजीवनीच्या महोत्सवाच्या माध्यमातून त्या पूर्णत्वास जात आहे. 275 कोटी रुपये आणि आज पाहिलं तर त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आता त्याचं सुद्धा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.